महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे आंबेगाव तालुक्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना कळंब येथे जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. यावेळी आढळराव पाटील यांनी स्वतः केलेल्या कामांची यादी वाचून दाखवताना विरोधी उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या निष्क्रिय कारकिर्दीवर त्यांनी जोरदार टीका केली आहे. यावेळी बोलताना आढळराव म्हणाले की निष्ठेच्या आणि विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांना 5 वर्षात स्वतःच्या कोल्हे मळा रस्त्याच्या भूसंपादनाचा प्रश्न सोडवता आला नाही, त्यासाठी मी 25 कोटी रुपये मिळवून दिले. आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी या बातमीचा घेतलेला आढावा पाहूयात.
अगदी डोंगर कपारीमध्ये 10 घराची जरी वस्ती असली तरी त्या घरावर जाऊन लोकांना भेटलो, त्यांच्या समस्या समजून घेतल्या. मतदारसंघ मोठा आहे. अगदी कात्रज घाटापासून नाणे घाटापर्यंत जर बघितलं तर 5500 स्क्वेअर किलोमीटरचा मतदारसंघ आहे. 600 ग्रामपंचायती आहेत, 2 महानगरपालिका आहेत, 6 नगर परिषद आहे. इतका मोठा विस्तीर्ण मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सगळ्या गावामध्ये पोहोचण्याचं काम गेले 15 वर्षात आणि गेल्या 20 वर्षात केलं. यापूर्वी मला माहिती नाही माझ्या अगोदर किती खासदार निधी मिळायचा आणि माझ्यानंतर किती खासदार निधी मिळायचा हे मला माहिती नाही, पण मी प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं. मी नुसतं दिल्लीत भाषणं केली नाही तर मतदारसंघामध्ये लोकांची विचारपूस केली, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो. निवडून जाणारा माणूस मतदार ज्या अपेक्षेनं आपल्याला निवडून देतो, आमदार खासदार निवडून देतात, जिल्हा परिषद सदस्य निवडून देतात, मतदाराची एवढीच माफक अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्यांना माझ्या समस्यामध्ये, माझ्या सुखदुःखामध्ये कधीतरी सहभागी व्हावं. इथं तर गावाचा प्रश्न आहे, एखाद्या वैयक्तिक कुटुंबामध्ये किंवा एखाद्या पुढाऱ्याच्या घरात तर सोडा, पण गावाचाच प्रश्न आहे. गावामध्ये जर आपण गेलो नाही तर लोकांना वाटतं की आपण काहीतरी चुकीचं काम केलंय, चुकीच्या माणसाला निवडून दिलंय. पण हे सगळ्या गोष्टी करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, 5 वर्ष मी खासदार नव्हतो. 5 वर्षापूर्वी माझा पराभव झाला. मी खुल्या दिलानं तो पराभव स्वीकारला. त्या ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोन करून मी अभिनंदन केलं. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, मी जनता दरबार भरवत आलो गेले 20 वर्ष. 20 वर्षामध्ये किती रविवार येतात ते मला माहिती नाही, परंतु प्रत्येक रविवारी जनता दरबार भरवत आलाय. गेल्या 15 दिवसापर्यंत जवळजवळ 813 रविवारचे जनता दरबार मी भरवले. ही संख्या काही कमी नाही, 813 जनता दरबार. त्यामध्ये लोकांचे प्रश्न समजून घेणं, लोकांना मदत करणं, लोकांना दिलासा देणं.
माझ्या ग्रामीण भागातली जनता, शेतकरी तसाही अडचणीत असतो. गोरगरीब जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे. तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या आवाजाला कान दिला, काहीतरी समजून घेतलं, प्रश्न सुटतो न सुटतो या गोष्टी भविष्यातल्या नंतरच्या. पण त्याला जो माणूस संकटात आहे त्याला दिलासा देणं, हो बाबा तुझं काय काम आहे, काय अडचण आहे. लोक व्यापलेली असतात, त्रासलेली असतात. लोकांना आधार असतो आमदार खासदारांचा, जिल्हा परिषद सदस्यांचा, पुढाऱ्याचा. कोणाच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, तो हताश होऊन पाहतोय, अधिकारी वायर.